स्वागत आहे सगळ्यांचं बीइंग वुमनच्या या एपिसोडमध्ये. बीइंग वुमनमध्ये आपण प्रत्येक वेळेला अशा व्यक्तिमत्वांना भेटलोय की ज्यांनी आपलं ध्येय खूप कष्ट करून गाठलेलं आहे. तर आज पण आपण अशाच एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहे. हे खंबीरपणे व्यवसायात उभी आहे ती डॉक्टर Archana Deodhar. नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. नमस्कार.
तुमची ओळख सांगते मी आता. डॉक्टर Archana Deodhar या businesswoman आहेत आणि फिनिक्स पक्षाप्रमाणे दोन वेळा पूर्ण संपलेला असताना परत उभं राहून परत त्यांनी त्यांचा व्यवसाय उभा केलेला आहे. Archana Deodhar, डॉक्टर Archana Deodhar आहे, त्यांनी त्या त्यांच्या घरातल्या पहिल्या दहावी पास असं त्यांनी सांगितलंय आणि नंतर त्यांनी एम बी ए फायनान्स केलंय पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आणि पी एच डी केलंय फायनान्समध्ये. तर अशा व्यक्तिमत्वाला आज आपण भेटणार आहे. त्यांनी I D B I बँकेमध्ये प्रोफेसर म्हणून जॉब जॉब केला आहे आणि नंतर नावाजलेल्या कॉलेजेसमध्ये, मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट्समध्ये त्यांनी प्रोफेसर म्हणून पण काम केलेलं आहे. स्वागत आहे तुमचं आजच्या एपिसोडमध्ये.
हां.
तुझ्या आत्ताच्या बिझनेसबद्दल सांग.
अ, सर्वप्रथम मला असं सांगायला खूप अ, अभिमान वाटतो की माझा जो व्यवसाय आहे तो अ, थोडासा वेगळा तर आहेच डेफिनेटली, पण भारतामध्ये हा व्यवसाय करणारी माझी एकमेव कंपनी आहे.
हम्म, हम्म. क्या बात है.
म्हणजे microfilming हा ही जी कन्सेप्ट आहे जी मी करते, तर ती जॉब बेसिसवरती अवेलेबल करून देण्यासाठी म्हणून भारतात दुसरं कोणीही कंपनी हे काम करत नाही.
<chuckles> हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अवेलेबल. हम्म, हम्म.
ॲक्च्युली digitization हा व्यवसाय म्हटलं की दोनच गोष्टी लोकांच्या समोर येतात. पहिलं म्हणजे स्कॅनिंग, म्हणजे आपण जे स्कॅन करतो आणि नंतर ते softcopy मध्ये प्रिझर्व्ह करतो.
आणि हे हो.
पण या व्यतिरिक्तही microfilming हे जे टेक्निक आहे हे आर्कायवल टाईपच्या डॉक्युमेंट्ससाठी यूज केलं जातं.
ओके.
याची माहिती खूप कमी लोकांना असते. जेव्हा कोणी रिसर्च करतं किंवा एखादे रिसर्चर्स जेव्हा भारतात येऊन काही आपल्या शिवाजी महाराजांशी रिलेटेड डॉक्युमेंट्स मागतात, त्यावेळेला ते जे डॉक्युमेंट आपल्याला फिजिकल फॉर्ममध्ये त्यांना द्यावं लागतं आणि मग ते हँडलिंगमध्ये अजून खराब होतं.
हम्म. माग. हम्म, हम्म.
तर आपल्याकडे आता असं अवेअरनेस क्रिएट झाला आहे की ह्या हे जर का सॉफ्ट कॉपीमध्ये अवेलेबल करून दिलं तर जगभरातून लोकं कुठूनही ते ॲक्सेस करू शकतात आणि मग त्याचा उपयोगही होऊ शकतो.
हम्म. हो.
तर या धर्तीवरती गोव्यामध्ये, गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशा तीन स्टेट्समध्ये माझी कंपनी काम करते.
हम्म. गुड.
अ, गोव्यामध्ये बेसिकली पोर्तुगीज अ, राजवट होती आणि त्यावेळेला त्यांचा असा रूल होता की जे त्या काळामध्ये बर्थ, डेथ आणि मॅरेजेस आहेत तर त्या सिटिझन्सना ड्युअल सिटिझनशिप अवेलेबल आहे.
हो. हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे गोव्यामध्ये या डॉक्युमेंट्सला खूप मागणी, पण कालपरत्वे पोर्तुगीज जाणणारे लोकं खूप कमी झाले.
महत्व. हं.
म्हणून आता गव्हर्नमेंटला असा प्रश्न पडायला लागला की हे पोर्तुगीज डॉक्युमेंट्स इंग्लिशमध्ये कन्व्हर्ट करून हवेत.
हं, हं.
मग मी गोव्यामध्ये एक फुल फ्लेज सोल्युशन वर्कआउट केलं की त्याच्यामध्ये ही पोर्तुगीज डॉक्युमेंट्स इंग्लिशमध्ये कन्व्हर्ट करून देणं, त्याची softcopy अवेलेबल करून देणं आणि ही प्रिंट फॉर्ममध्ये गव्हर्नमेंटला अगदी लिटरली रेडी टू इश्यू इथपर्यंत मी त्यांना फुल फ्लेज सोल्युशन त्याचं फाइंड आउट करून दिलं.
हं. okay.
अशा पद्धतीने गोव्यामध्ये archival department, death, birth, marriage असं सगळे डिपार्टमेंट्सचं काम मी केलं आहे.
हं, हं.
जवळजवळ आठ एक वर्ष ते काम चालू होतं.
हो.
सायमल्टेनियसली महाराष्ट्रामध्ये डिपार्टमेंट ऑफ आर्काइव्ज जे आहे, म्हणजे आपला पुरातत्व आणि पुराभिलेख.
हं.
तर पुरातत्व म्हणजे आपले जे गड किल्ले वगैरे यांची जी आपण बऱ्याच ठिकाणी बोर्ड बघतो की पुरातत्व विभाग वगैरे, तर यांचा पुराभिलेख म्हणून आणखीन एक सब डिपार्टमेंट असतं.
पुराभिलेख. हो. विभाग.
तर ते जे आहे ते मेनली आपले सगळे जे हे जुने लेख आहेत किंवा जुने जे डॉक्युमेंट्स आहेत, तर याचं सगळ्याचं प्रिझर्वेशन या डिपार्टमेंटकडे असतं.
ओके. हां, हां. हं, हं. हं, हं, हं.
तर ती पण डॉक्युमेंट्स म्हणजे सोळाशे सतराशे सालापासून, शिवाजी महाराजांच्या काळापासून, पेशव्यां सगळी डॉक्युमेंट्स आपल्याकडे व्यवस्थित प्रिझर्व केलेली आहेत.
हो.
पण आता जे का कालांतराने जे होतं कागदाचं की ते पिवळे पडणं, खराब होणं, हे ऑब्व्हियसली होतंच.
ग्रेट. हं, हं. हो, हो.
तर हे सगळं सॉफ्ट कॉपीमध्ये कन्व्हर्ट करायचं आणि हे cloud वरती डिजिटली लोकांना एनिव्हेअर अवेलेबल करून द्यायचं, असं हे प्रोजेक्ट आहे ग महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं.
हो.
आणि त्या प्रोजेक्टसाठी हे डॉक्युमेंट्स डिजिटाईज करण्याचं काम आम्ही करतोय. पण ते करताना खूप समाधान मिळतं आणि जेव्हा आता हे सॉफ्ट कॉपीत अवेलेबल होईल आणि जेव्हा ते सगळीकडून कोणी कुठूनही ॲक्सेस करू शकेल, तेव्हा अजून जास्त माहिती आणि अजून जास्त रिसर्च केला जाईल या याच्यावरती, हे डेफिनेटली आहे.
हं, हं. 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 रिसर्च. बरोबर.
आणि तेच आपल्या गव्हर्नमेंटचं पण तेच हे आहे.
हं, हं.
इवन युनियन टेरिटरी म्हणजे दमण, दीव आणि सिल्वासा आणि इकडे पॉंडेचेरी अशा ठिकाणी पण मी काम केलेलं आहे.
हं, हं. हो.
त्यांचंही सगळं काम पोर्तुगीज टू इंग्लिश कन्व्हर्जन वगैरे असं केलेलं आहे.
अच्छा. फ्रेंचमधचं पण केलं होतं ना?
पॉंडेचेरीचं फ्रेंचमध्ये. हो, हां.
पॉंडिचेरीचं फ्रेंच होतं.
<coughs>
आता म्हणजे भारतात हा व्यवसाय करणारी तू एकटीच आहेस.
हो. <chuckles> म्हणजे ऑन the आता कसं आहे, काही कंपनी किंवा आता समजा आपली आर बी आय हे त्यांच्या त्यांच्यासाठी इंटरनली ऑर्गनायझेशनसाठी म्हणून हे टेक्निक वापरतात, पण ते लोक लोकांना त्याचं काही करून देत नाहीत.
<laughs> हां. हां. वापर.
पण आम्ही गव्हर्नमेंटसाठी काम करतो, म्हणजे आम्ही जॉब बेसिसवरती करतो असं, त्यामुळे ते आउटसोर्सिंग.
काही नाही करत. हो. जॉबच असतं. हां. तर हे करताना तुला असं की स्त्री म्हणून तुला काही फायदे होतात का?
हो.
किंवा काय अडथळे येतात?
<chuckles>
म्हणजे इतकं महत्वाचं काम आहे हे.
बेसिकली हा Business जो आहे हां, हां.
हं.
हा Business जो आहे हा माझे मिस्टर पहिल्यांदा करायचे.
ओके.
हां, पण त्यांची डेथ झाली टू थाउजंड ट्वेल्वला.
हो, हो.
त्यानंतर मग हा Business मी टेक ओव्हर केला.
बरोबर.
पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट गव्हर्नमेंट Business आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली डे टू डे जे होतं ते सगळं गव्हर्नमेंट ऑफिसर्स बरोबरच होतं.
हो.
पण म्हणजे मला सगळ्याच प्रकारचे अनुभव आले. असं काही नाही की स्त्री म्हणून खूप काही फेव्हरेटिझम नाही किंवा खूप काही अन्याय झाला असंही नाही.
हं, हं. फेवर <chuckles> अन्याय असंही नाही. बरोबर.
क्वालिटी काम करा आणि तुमचं जे काही आहे ते घेऊन जा, अशा पद्धतीचंच होतं सगळीकडे.
हो.
तर रिलक्टन्स हा जो होता हा थोडासा अनुभवला.
हं. हं.
पण काही सपोर्टिंग लोक पण होते की ज्यांनी नाही म्हणजे काय करायला हवं आहे, कसं करायला हवं आहे, प्रोसिजर जी असते गव्हर्नमेंटमधली, ते सगळ्या प्रोसिजर्स फार क्रिटिकल असतात आपल्याकडे.
हं. हो. हो, documentation क्लिष्टपणा असतो.
म्हणजे क्लिष्टपणा असतो documentation आणि हे ते सगळं मी शिकले. मग त्यानंतर हे सगळं म्हणजे काम तर करायचंच, प्लस हे सगळे बाकीच्या फॉर्मॅलिटीज ज्या आहेत त्या सगळ्या करायच्या.
सोपंच. हो. हो.
तर यामध्ये थोडंसं जरा सेट व्हायला वेळ लागला.
हां.
पण अ, पूर्वी पण जेव्हा मी कॉलेजमध्ये प्रोफेसर होते तेव्हा पण मी सायमल्टेनियसली आमचा बिझनेसही बघायचे.
ओके.
त्यामुळे करस्पॉन्डन्स, कोण लोक आहेत, कुठे काय कसं करायचं असतं, हे मला तेव्हाही थोडंफार माहितीच होतं.
हं.
पण मग ते हंड्रेड पर्सेंट फुल फ्लेज करायला लागले मी.
हं.
मुलं लहान होती त्यामुळे ती सगळी लिमिटेशन्स होतीच.
हो ना, घरातली.
पण अ, ते सगळं करता करता हळूहळू जम बसवला.
<chuckles>
पण तरी त्याच्यामध्ये पण अनेक तडाखे येतातच.
ये.
Business is not easy. म्हणजे एक तारखेला पगार जमा झाला असं होत नाही.
हो, हो. तसं नाही, नाही, नाही.
<laughs> त्यामुळे काही काही गोष्टी, आणि कसं होतं गव्हर्नमेंटचं मेन सगळ्या गोष्टी या फंडिंगवर डिपेंड असतात.
हो, बरोबर.
जसं फंड्स अवेलेबल होतात तसं काम मिळत जातं.
काम मिळेल.
त्यामुळे कधी फंड्स प्लस, कधी मायनस, कोविडच्या काळामध्ये हंड्रेड पर्सेंट मायनस, म्हणजे अगदी झिरो टर्नओव्हर असं पण झालेलं आहे.
हो. <chuckles> असं.
पण अ, सगळ्यातून हळूहळू शिकत शिकत आपण पुढे जात राहतो.
हां. हो ना.
<chuckles>
पण हे असं कळतं कसं, की आता ह्या गव्हर्नमेंटकडं हे काम असू शकेल का? ते तुम्ही अ, तुम्हाला कोणी सांगतं, की नाही हे आहे, म्हणजे थोडंसं एक Business डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं?
नाही, तसं नाही होत. हो, तसं नाही होत. actually काय आहे, प्रत्येक आपला भारत देश हा ऐतिहासिकदृष्ट्या खूपच समृद्ध आहे.
आहे. हो, हो, हो.
त्यामुळे आपल्याकडे प्रत्येक राज्यामध्ये ऐतिहासिक डॉक्युमेंट्स तर आहेतच.
आहेतच.
म्हणजे राजस्थानला गेलात तर राजस्थानची रिलेटेड आर्कायव्हल आहे.
हो, तिथे पण असते. हो.
सगळ्यांकडे आर्कायव्हल डिपार्टमेंट हे असतंच. पण काही जण त्याचे म्हणजे इम्पॉर्टन्स जाणून त्या कामासाठी प्रेफरन्स देतात. काहींना अजून ते रिअलाईज व्हायचं आहे.
हां. व्हायचंय.
म्हणजे आपल्याकडे सर्वच्या सर्व राज्यांमध्ये हे आहे.
बरं.
पण archivaldocuments ही microfilming करायला हवीत.
हं.
हे जे आहे बेसिकली, कारण स्कॅन केलं समजा, आता मी तू एक डॉक्युमेंट स्कॅन केलं, तर स्कॅन इमेज ही टॅम्पर प्रूफ नसते.
हं.
त्याच्यामध्ये मी माझं नाव काढून तुमचं नाव टाकू शकते किंवा वायसे वर्सा करू शकते किंवा काहीही मजकूर बदलू शकते.
हं. हो का? बरं, बरं.
पण microfilming is not tamper, it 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 cannot be tampered.
okay. हं, हं. बरं.
आपल्याकडे सेकंडरी एव्हिडन्स ॲक्टप्रमाणे फक्त microfilm is authenticated as a evidence act.
हं.
हे जे आहे तर ते अजून थोडंसं रिअलाईज, कारण की कॉस्टमध्ये फरक पडतो.
हं, हं.
स्कॅन्ड इमेज ही काही पैशांमध्ये होते, मायक्रोफिल्मला खूप रुपये लागतात.
बरोबर. हो. हो, लागतातच.
त्यामुळे हा फरक जो आहे हा बजेटरी प्रोव्हिजन जसं मी म्हटलं तसं तसं आहे. पण आता सेंट्रल गव्हर्नमेंटने सुद्धा digitization साठी खूप जास्त म्हणजे कॉशियस एफर्ट्स घ्यायला सुरुवात केलेली आहे.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे आता हळूहळू आपल्याकडे पण या सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील.
गुड.
आणि <chuckles> हो.
तुमचा Business वाढू देत असाच.
हे सगळं जे होतंय ना, म्हणजे हा ऐतिहासिक ठेवा जो आहे, हा खरोखरच जेव्हा आता डिजिटाइज फॉर्ममध्ये तयार होतोय, तेव्हा त्याचं जे अंतिम स्वरूप असेल, त्यामुळे खरोखर इतकं आपल्याला म्हणजे आपण खरोखर आपल्या इतिहासामध्ये जे इतिहासाच्या पुस्तकात आहे त्या व्यतिरिक्त आपल्याला इतिहास काही माहीत नसतो.
हं, हं. हं, हं. हं. काहीच माहिती नसतो.
पण हे जे कर करतीये मी, यानंतर जो इतिहास आपल्याला खरोखर जो समोर येईल, तो म्हणजे प्रचंड त्याच्यामध्ये खूपच व्हेरिएशन आहे आणि अ, खूपच म्हणजे भारी म्हणतो ना आपण तशा टाईपच्या गोष्टी आपल्या अ, पुरातन ह्याच्यामध्ये घडलेल्या आहेत.
हां. समोर येईल. भारी वाटलं एकदम असं. हां.
तेव्हा खरोखर आपल्याला अभिमान वाटावा अशा या सगळ्या गोष्टी आहेत.
वाटलं. गोष्टी आहेत.
आणि त्याच्यामध्ये थोडासा एक खारीचा वाटा मी करतीये हे छान वाटतं.
म्हणजे कर हो ना.
जेव्हा आता रिसर्चर्स येतात, आउट ऑफ इंडिया खूप रिसर्चर्स येतात आपल्याकडे या सगळ्या गोष्टींसाठी.
<chuckles> आपल्याकडे. हं, हं, हं.
म्हणजे इव्हन आपल्याकडे ब्रिटिशर्सचे जे रूल्स अँड रेग्युलेशन्स होते ते सगळं आपण प्रिझर्व्ह केलेलं आहे.
हो का?
आणि म्हणजे जरी ते रुलर होते, जरी ते काय बाकीच्या अन्याय वगैरे या गोष्टी, तरी एक देश कसा चालवायला पाहिजे यासाठी त्यांनी जे काही रूल्स केले होते, तर त्याचाही अभ्यास करायला काही लोक येतात आपल्याकडे.
हं, हं. असं ते documentation. हं, हं. येतात का?
मग हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
बापरे!
इतक्या गोष्टी याच्यातून बाहेर येतात आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा सॉफ्ट कॉपीत अवेलेबल होतील, जेव्हा फायनल त्याचं जे काही स्वरूप आहे ते लोकांसमोर येईल, तेव्हा खूप कॉमन लोकंसुद्धा, म्हणजे आता आपल्याला वकील असल्याशिवाय आपण काही लीगल जाणू शकत नाही.
हं, हं. हो.
पण हे अवेलेबल झालं ऑनलाईन तर आपणही वापरू शकतो, की आपली इंडियन लीगल सिस्टम काय आहे तेही अवेलेबल त्याच्यामध्ये होऊ शकतं.
वापरू शकतो. अच्छा. आणि ती ऑथेंटिक आहे. हां, दुसऱ्या कोणी लिहिलेली नाहीये ती.
ऑथेंटिक आहे कारण की ते कोणी लिहिलेली नाही, जी ओरिजिनल आहे ती आहे.
आहे तीच.
हां, हां. तर हे रिसर्चर्सना पण म्हणजे वारंवार येणं किंवा इथे येऊन कुठे हे सगळं जे क्लिष्ट गोष्टी होतात आणि मग त्यांचा रिसर्च हॅम्पर होतो, ते होणार नाही डेफिनेटली, कारण की त्यांना they will get more time आणि त्यांना ते सगळं त्यांच्या बसून फ्रान्समध्ये बसून तिथल्या तिथे त्यांना ते करता येईल आणि त्याचा रेव्हेन्यू पण आपल्या गव्हर्नमेंटला मिळेल.
ग्रेट. हं. हो. त्यांना करता येईल. रेव्हेन्यू मिळेल गव्हर्नमेंटला.
म्हणजे त्याला फी चार्ज करणं किंवा रजिस्ट्रेशनसाठी फी घेणं हे आपलं गव्हर्नमेंट करणारच आहे.
हो.
आता समजा अ, म्हणजे आपल्याकडे अशा सिस्टम्स आहेत की पूर्ण अशी म्हणजे प- वीस वीस फुटी कपाटं केलेली आहेत आणि मग ते दप्तरी त्याच्या स्टेप्सवरून वर चढतात, मग ते कुठलं पाहिजे ते डॉक्युमेंट काढतात, मग ते रुमाल सोडतात, मग ते डॉक्युमेंट, मग ह्याच्यामध्ये वेळही खूप जातो.
हं, हं. हो, हो. काढायचं. वेळ जातो.
म्हणजे जे काम तुम्हाला पाच मिनिटात व्हायला पाहिजे त्यासाठी पाच दिवसही लागू शकतात, की मग तो माणूस अवेलेबल आहे का नाही, मग त्याची त्याला वेळ आहे का नाही, मग ते तिथे सापडतंय का नाही, मग ते वेगळीकडे कुठे ठेवलं गेलं आहे का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डेफिनेटली इन फ्युचर अवॉइड होतील.
हो. बरं. हं. हं.
त्यामुळे याचा खूपच चांगला उपयोग होणार आहे सगळ्यांसाठी.
हो. आणि पुन्हा ते हँडलिंगचं पण खराब होणारच ते.
हँडलिंगमध्ये ते खराब होतंच. म्हणजे तुम्ही दहा वेळा एकच पुस्तक जर का उघडलं तर ते खराब होणारच.
हो.
त्यामुळे ते जे आहे ते पण सगळं वाचेल आणि आपला ठेवा आपण जतन करू शकतो व्यवस्थितपणे.
हो, अगदी.
<chuckles>
म्हणजे आता तुझं शिक्षण पण फायनान्समध्ये झालंय, पण तू ह्या वेगळ्या अ, म्हणजे व्यवसायात अ, म्हणजे आता ह्या वेगळ्या व्यवसायात पाय रोवून उभी आहेस, असं मी म्हणू शकते.
हो, हो. हां. हो. नाही म्हणजे त्याचं असं झालं की मी ॲक्चुअली प्रोफेसर होते अ, पी एच डी फायनान्समध्ये केल्यानंतर मी ब- बराच काळ प्रोफेसर म्हणून काम केलं.
हो, हो. हो.
मला आवडायचंही ते फील्ड. मला स्टुडंट्सबरोबर वेळ घालवायला खूप आवडायचं. पण जेव्हा मिस्टर एक्सपायर झाले त्याच्यानंतर सडनली अगदी म्हणजे त्यांच्या दहाव्या दिवशीच मला से सेल्स टॅक्सची नोटीस आली की बाबा हे हो.
हं, हं. हो. हो, मी तिकडेच येणार होते आता की तुला शून्यातून पूर्ण उभं करायला लागलं.
<laughs> हो.
अक्षरशः फिनिक्स पक्षासारखी तुझी अवस्था झालेली.
<chuckles> तर तेव्हा असं झालं की मुलं दहा वर्षाची आणि अ, अचानकपणे मिस्टर गेल्याच्या दहाव्या दिवशी सेल्स टॅक्सची नोटीस आली की त्यांनी ॲक्रुअल बेसिसवरती, म्हणजे पूर्वी आमची मायक्रोफिल्म ही ॲक्टिव्हिटी अ, त्या सर्व्हिस टॅक्सच्या अंडर येत नव्हती.
तर हं, हं. हं, हं.
पण नंतर त्यांनी ती सर्व्हिस टॅक्समध्ये प्रोरेटा बेसिसवरती इन्क्लूड करून त्याच्यावरती बॅक इफेक्टनी लायबिलिटी काढली.
हं.
टू थाउजंड सेव्हन पासून टू थाउजंड इलेव्हन पर्यंत, जी crores and crores of rupees आली आणि ती नोटीस मला दहाव्या दिवशी आली.
नाही, हां. सेवन. बरं. हां.
आणि काहीच नाही म्हणजे घरामध्ये असं की आपल्या करोडो रुपये कधीच नसतात.
हो, कुठे असतात.
आणि अ, टॅक्स भरायचा तर डेफिनेटली ते नेट इन्कम पाहिजे तुमचं, तरच तुम्ही टॅक्स भरू शकता. मग अ, त्या ह्याच्यामध्ये लिटरली मुलं दहा वर्षाची आणि जेव्हा प्रॉब्लेम असतात तेव्हा कोणी नसतं आजूबाजूला, आपणच असतो फक्त.
हं, हं. कोणी नसतं खरंच.
तर त्या ह्यानी अ, मग आता ह्याचं हे कसं हँडल करायचं, कारण सॅलरीमध्ये मी डे टू डे लिव्हिंग करू शकत होते, पण अशी काही लायबिलिटी पे ऑफ करणं कुठल्याही सर्व्हिस करणाऱ्या व्यक्तीचा काही तो घास नाही.
हो, हो.
मग मला त्यामुळे मला Business करणं कंपल्शन झालं माझ्यावरती, Business चालू ठेवणं आणि मग ते बिझनेसची लायबिलिटी ती बिझनेसमधूनच पे ऑफ करायला पाहिजे.
हां, तो चालू ठेवणं म्हणजे त्याच्यातून. हो. हं.
हा जो विचार होता डोक्यामध्ये.
बरोबर.
पण त्यावेळेला पण मग मी गव्हर्नमेंट ऑफिसर्सना जाऊन भेटले, त्यांना ही सिच्युएशन सांगितली. मग से सर्व्हिस टॅक्सवाल्यांकडून तेवढी मुदत, तेवढे हप्ते असं सगळं करून म्हणजे होतं सगळं. फक्त माझं एकच हे आहे की नेहमी त तो एक इन्सिडन्स होता. त्यानंतर असाच एक माझे मिस्टर कोणाला गॅरंटर होते, त्याची लायबिलिटी अचानक तीन वर्षानंतर मा माझ्यावरती आली आणि ती पण अशीच crores and crores of rupees.
हो. म्हणजे एकातून बाहेर पडल्याबरोबर दुसरी लायबिलिटी लागली.
<laughs> बाहेर पडेपर्यंत दुसरं. हां. आणि अ, मग लिटरली म्हणजे होतं नव्हतं ते सगळं विकून लिटरली तेच आधी सर्व्हिस टॅक्स भरलेला होता.
हं.
त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यातून बिझनेसमधून सेटल होतीये नाही होतीये तोपर्यंत ही दुसरी लायबिलिटी आली.
हो.
परत सगळं शून्य, परत सगळं नेटाने उभं केलं.
सगळं उभं.
असं करत करत आता हो, एकटीने.
आणि एकटीने.
<chuckles> आता माझे दोन्ही मुलं ऑस्ट्रेलियामध्ये सिडनीमध्ये शिकतात.
खूपच.
एक ग्रॅज्युएशननंतर जॉब करतो आहे.
हं, हं, हं. हां.
मला ट्विन्स आहेत.
हो का?
हां.
हां.
आणि अ, एक अ, पोस्ट ग्रॅज्युएशन करतोय.
हं, हं.
तर अ, ते दहा वर्षाचे होते त्या तेव्हापासून त्यां म्हणजे हे सगळं चालू आहे.
असून आईची सगळी धडपड आणि आईचे कष्ट त्यांनी बघितलेले आहेत आणि <chuckles> ओके.
<chuckles> बघितलेत. त्यामुळे दोघंही जण अगदी छान शिकतायत. दोघांना स्कॉलरशिप्स आहेत. त्यामुळे म्हणजे आता टचवूड पण असं काही कुठे हे नाही आहे.
हो.
आणि आता नाही म्हटलं तरी बिझनेसमधल्या सगळ्या अप डाउन, अप डाउन इतके बघितलेत, की असं वाटतं की It is there is always a म्हणजे sunrise is going to be there हे डेफिनेटली वाटतं.
माहिती हो. हो, खरंच आहे. पण नंतर आहेच. अगदी, अगदी. दोन वेळा म्हणजे खूपच अ- असा अनुभव मला नाही वाटत की करोडो रुपये.
अगदी आणि हो. नाही, लिटरली झिरो. म्हणजे मी असं पण अ, म्हणजे पाच रुपये सुद्धा ऑफिसला जायला बसला तिकिटाला नाहीत, अशी सुद्धा सिच्युएशन मी बघितली आहे.
हं. हो ना.
आणि आज मी स्वतःच्या माझ्या बीएमडब्ल्यूमधून फिरतीये.
फिरतीये.
ते पण म्हणजे तेही मीच फेस केलंय, हेही मीच एन्जॉय करतेय.
तूच.
पण एक मात्र नक्की, की मला नेहमी असं वाटतं, की अ, म्हणजे स्त्री म्हणून आपण क- कधी-कधी मी बघते आता माझ्या आजूबाजूला माझ्या मैत्रिणी म्हणा किंवा बाकी कोणी अजून जे कोणी रिलेटिव्हज असतील, स्वतःला फार कमी समजतात.
हं. हो. हो, हो. हं.
म्हणजे आम्ही काय करणार, बाई माणूस काय करेल वगैरे.
हं.
पण हे अगदीच नाही आहे असं काहीही.
असं नसतं. <chuckles>
बाई माणूस जे करू शकतं ते दहा पुरुषसुद्धा करू शकत नाहीत वेळ पडली तर.
तुझ्याकडे बघून अगदी हे म्हणजे सगळी स्टोरी ऐकल्यानंतर अगदी हे
<laughs> हो. मला असं वाटतं, की फक्त आपल्यामध्ये हिम्मत बांधण्याची, म्हणजे म्हणतो ना आपण पदर खोचायचा आणि उभं राहायचं.
उभं राहायचं.
तसं करण्याची फक्त वेळ असते आणि ते करायला लागलं तर एक बाई समोर आली तर दहा पुरुषसुद्धा काही करू शकत नाहीत, असं मी स्वतः अनुभवलेलं आहे.
करू शकत नाही. बरोबर.
म्हणजे होता आणि म्हणजे अनुभव येतातच. बरे वाईट अनुभव हे आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला येतात.
येतातच.
अगदी भाजी मंडईपासून ते तुमच्या कॉर्पोरेट ऑफिसपर्यंत येत असतील.
हो. हो. <chuckles>
पण म्हणून आपण खचून जाऊन धीर गाळून बसण्यात काही अर्थ नसतो.
त्यातूनच सोल्युशन काढलं पाहिजे.
हो, मला नेहमी असं वाटतं, की अ, म्हणजे पिक्चर अभी बाकी है. <laughs> जब तक हॅपी एंडिंग नहीं.
<laughs> बरोबर.
असं होत असतं.
तू सामाजिक काम पण पुष्कळ करतेस.
त्यामुळे हां, थोडंफार, खूप नाही. पण अ,
नाही, पण तरीसुद्धा एवढं सगळं करून परत त्या सामाजिक कार्यासाठी कामासाठी आणि तुझं अ, पठण त्या कामासाठी वेळ करतेस, काढतेस.
हो. <chuckles> पठणाचं पण आहे. हो, हो.
कसं काढतेस आणि काय-काय करतेस?
माझं हो, माझं बेसिकली अ, रॉबिनहूड अ, आर्मी म्हणून जे आहे, तर त्यांच्याबरोबर मी काम करते.
हां. बरोबर.
रॉबिनहूड आर्मी म्हणजे अशी एक अ, ऑर्गनायझेशन आहे अ, जी अ, आपण कुठेही आता मोठे कार्यक्रम असतात, स- काही समारंभ असतात, तर इथे बरेचदा असं होतं, की शंभर लोकांचं जेवण आहे, पण जेवायला पन्नासच लोकं आली आणि मग ते जेवण वाया जातं किंवा काही का समारंभांमध्ये असेल, काही मीटिंग्जमध्ये असतं.
हं, हं. हो, हो. हं. बरोबर. हो.
मग हे जे आहे हे लिटरली वेस्ट होतं, कारण केटरर परत घेऊन जात नाही.
घेऊन जा.
मग अ, ते जेवण वेस्ट होतं. तर आर एच ए ही संस्था अशा ठिकाणाहून हे सगळं फूड कलेक्ट करते आणि नीडी लोकांना नेऊन वाटते.
हं.
म्हणजे मी माझ्या गाडीमध्ये असे पातेलेच्या पातेले भरून गोष्टी रचून आम्ही बऱ्याच ठिकाणी स्टेशन म्हणा किंवा आपल्या कॉर्पोरेशनच्या इथे असं जाऊन हे सगळं अन्न डिस्ट्रीब्यूट करतो.
हो. हो का? हं, हं.
तर अ, मग कधी रात्री दहा वाजता कॉल येतो, की खूप फूड आहे, मग कधी प्री प्लॅन्ड असतं, असे ड्राईव्हज असतात.
हो. हं.
ते एक आहे. आणि आर एच एच्याच थ्रू आम्ही जी झोपडपट्टीमधली मुलं आहेत, तर त्यांना अ, शिक्षण म्हणजे अ, शाळेत वगैरे ते जात असतात, पण त्यांना शाळेत फक्त जाऊन समजत नसतं, की काय करायचंय काय नाही.
हं, हं. हं. हो, खरंच.
कारण घरात आई-वडील एकदम अ, मोलमजुरी करणारे असे असतात, शिकवणारं कोणी नसतं.
जगात हां.
मग यांना आम्ही दर शनिवार, रविवारी जाऊन त्यांचे क्लासेस घेणं, कधी-कधी त्यांना मेट्रोनी फिरवून आणणं, कधी एखादा पिक्चर दाखवणं, थोडंसं अशा गोष्टी आम्ही करतो या मुलांसाठी.
बरं. अच्छा. हो का? अरे वाह! हां, म्हणजे जगात कसं वागावं किंवा वावरावं ह्या गोष्टी थोड्याशा.
तर ते एक हां, थोडंसं म्हणजे त्यांनाही आनंदाचा अधिकार आहे ना.
धिंगा हो ना.
ते नुसते गरीब जन्मले म्हणून त्यांची काही चूक नाही आहे.
गरीब.
तर मग त्यांना थोडंसं अशा गोष्टी, कधी अभ्यास, परीक्षेच्या वेळी मुद्दाम एक्स्ट्रा क्लासेस असं सगळं आम्ही करतो.
हो, अच्छा. <chuckles> हां, हां.
मग अ, टीम आहे आमची मोठी आर एच एची.
हं, हं.
तर त्या ह्यानी मग व्हॉलंटियर्स.
ती संस्था इथली पुण्यातली आहे?
नाही, नाही.
हां, ती
स- पुण्यातली नाही आहे. ही ऑल ओव्हर इंडिया आहे.
हां.
जवळ-जवळ अ, दीडशे पावणे दोनशे अ, स्टेट्समध्ये ती आहे, म्हणजे आपल्या सिटीजमध्ये आहे.
हां.
आणि ह्या संस्थेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते एक रुपयाही डोनेशन घेत नाहीत.
बरं.
फक्त व्हॉलंटरी बेसिसवरती हे आहे. दोन टेक टेकीजनी ही सुरू केलेली ऑर्गनायझेशन आहे आणि त्याचे आम्ही सगळे मेंबर्स आहोत.
हं, हं.
आणि कुठेही असं फॉर्मल काही असं त्याचं रजिस्ट्रेशन वगैरे असं काही नसतं.
काही नाही, नाही.
It is like R H A म्हणून सर्च केलं आणि रजिस्टर केलं की तुमच्या एरियाची तुम्हाला माहिती मिळते.
ओके.
तुम्ही त्याच्यामध्ये रॉबिन म्हणून काम करायला सुरुवात करायची.
कारण ते जे अन्न म्हणजे तुम्ही जे काही जेवण देणार ते खराब व्हायच्या आत तुम्हाला त्या लोकांना द्यायला पाहिजे.
हो, हो. अगदी त्याची जबाबदारी मात्र आम्ही, म्हणून आम्ही कधीही शिळं घेत नाही.
हो, घ्यायचं नाही.
म्हणजे कालचं जेवण आज नाही डिस्ट्रिब्यूट करत.
नाहीच. हां.
आजचं असेल तरच आज, आणि ते पण सकाळचं असेल तर इमिजिएट चार वाजताचा ड्राईव्ह असतो.
नाही.
दुपारचं असेल तर इमिजिएटली संध्याकाळी आठ साडेआठचा किंवा रात्री उशिरा असेल तर मग अगदी एक वाजेपर्यंत स्टेशनवरती कोणी ना कोणीतरी, म्हणजे लिटरली अशी लाईन लावून लोकं जेवायला थांबतात असं.
रात्री पण द्यायचंच. हो का? हो का?
पण मग आम्ही अ, म्हणजे काल झालाय कार्यक्रम आणि दोनशे लोकांचं अन्न असं आम्ही करत नाही.
आज उरलंय हां, तसं नाही घेत.
पण ज्यांना आता माहिती आहे तर ते हॉटेल्सवाले किंवा हे जे अ, हॉल्सवाले वगैरे आहेत, ते सेम डे कॉल देतात की असं-असं अन्न आहे आणि या म्हणून.
हो, हो. हं, हं. हं.
असं ते एक आहे.
बरोबर.
त्यानंतर अ, मी सावली म्हणून एक संस्था आहे.
हां.
ती अ, अ, आपल्याकडे ज्या मुली आहेत या सगळ्या मेड वर्कर्सच्या, तर त्या मुलींचं काही शाळांमध्ये एज्युकेशन चालू असतं, जसं की हुजूरपागा, रेणुका स्वरूप.
हां. ओके. हां, हां. हो, हो, हो.
तर त्या संस्था या म्हणजे त्या संस्थे थ्रू त्या शाळेत शिकणाऱ्या मुलींचं पालकत्व घ्यायचं, असं एक आहे.
अच्छा.
तर ते मी करते.
हां.
अ, म्हणजे त्या मुलांना शिक्षणासाठी, म्हणजे मुलांना नाही सॉरी, फक्त मुलींसाठी आहे हे.
मुलींना, बरोबर.
तर अ, त्या मुलींचा शिक्षणाचा खर्च आपण करायचा असं एक आहे.
सावली का नाव आहे?
सावली म्हणून संस्था आहे.
बरं, बरं.
तर ते मी करते. अ, त्यानंतर बाकी आपलं म्हणजे अजून काही असं हे असतंच.
हं, हं.
अ, तर असं मेनली ॲक्टिव्हली म्हणजे रॉबिनहूडच्या थ्रू ते मी करते.
रॉबिनहूडच आहे.
बाकी अ, आमचा एक म्हणजे आता एक काय होतं, खूप कमर्शियल आस्पेक्ट झाला की कुठेतरी असं थोडंसं शांतता आणि असं लागतं.
हो, हो.
आणि मुलं माझी बारावी नंतर इमिजिएटली गेल्यानंतर खूप वेळ अवेलेबल होता माझ्याकडे या सगळ्या बाकीच्या गोष्टींसाठी.
खरंच आहे. हं. बरोबर.
आणि अ, थोडंसं असं वाटलं, की आपला जो एक म्हणजे एकलकोंडेपणा जो आलेला असतो, आता मुलांसाठी आपण फुल्ली ऑक्युपाईड असतो आणि मुलं नाहीत म्हटल्यानंतर एकदम रिकामा वेळ खूप होतो.
हां, कधी कधी हो आणि एकदम हो, हां.
तर मग त्याच ह्याच्यामध्ये मला अ, आमच्या इथे स्वाती हिर्लेकर म्हणून आहेत.
हं.
तर अ, त्या ऑनलाईन पठणाचे क्लासेस घेतात.
हं.
तर मी असा विचार केला, की आपण बाकी काही नाही तर ॲट लीस्ट रामरक्षा तरी शिकूया. काहीतरी तर आपल्याला येईल आपले अ, श्लोक वगैरे यांच्यातलं.
येईल. हो, हो.
म्हणून मी त्यांच्याकडे ऑनलाईन क्लास जॉइन केला. पण त्याची मला इतकी गोडी लागली, की मग मी त्यांच्याकडे अथर्वशीर्ष, श्रीसुक्त, लघुरुद्र आणि अ, आपण ज्या पूजा वगैरे करतो संकल्प पूजा, ते सुद्धा त्यांनी शिकवलं.
हं, हं. हं, हं. हो का? हं. हो, हो. शिकवल्या.
आणि मग आमचा हा जो ग्रुप आहे, तर तो आम्ही रुद्राक्ष म्हणून आमच्या ग्रुपचं नाव आहे.
हं, हं.
आम्ही पठणाचे कार्यक्रम करतो.
हं, हं.
म्हणजे श्रीसुक्त असेल आपल्या नवरात्रामध्ये, तर आम्ही कोणी घरी बोलावलं तर ते त्याप्रमाणे जाऊन श्रीसुक्तचे कार्यक्रम करतो.
हं, हं. <clears throat>
नवरात्रामध्ये आमचे अ, नऊ चोक छत्तीस कार्यक्रम हे बुक्ड असतात.
बापरे!
कधी-कधी चाळीसही होतात, कारण आम्ही ऑनलाईन आउट ऑफ इंडिया पण कार्यक्रम करतो.
<chuckles> हो का? हो. अरे वाह!
तर अ, असे नवरात्रातले असतात. श्रावण महिन्यामध्ये लघुरुद्र आम्ही म्हणतो.
हं, हं.
म्हणजे बरेचदा असं होतं, की स्त्री असून रुद्र कसं म्हणता? नॉर्मली पूर्वीपासून असं होतं, की पुरुषांनीच म्हणायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. ओके.
पण त्याच्यामध्ये असं म्हणजे आता तर अ, खूपच अ, त्याच्यामध्ये रिसर्च झालंय, की हां, कुठलं काम म्हणजे प पौरोहित्य पण आता स्त्रिया करतात, सगळं करतात.
आता कुठलं काम करत नाहीत एवढंच बघायला पाहिजे. सगळं, सगळंच करतात.
त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये आम्ही लघुरुद्रही म्हणतो, खणखणीत आणि सुस्पष्ट आवाजामध्ये.
हं.
बऱ्याच ठिकाणी ह्या सगळ्या मंत्रोच्चारामुळे जे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झालेले आहेत, ते सुद्धा म्हणजे आमच्या ग्रुपचे हो, फीडबॅक्स येतात.
तुम्हाला फीडबॅक येत असेल. हं, हां.
त्यामुळे ते खूप छान वाटतं. म्हणजे त्याच्यामध्ये पण एक अ, वेगळा आनंद मिळतो, की कुठेतरी आपल्याकडून काहीतरी आध्यात्मिक सेवा पण घडतीये.
बरोबर आहे. सेवा. हो.
तेही छान वाटतं. नंतर माझं ट्रॅव्हलिंग असतं खूप, म्हणजे माझं आता व्यवसायामुळे तर असतंच.
स्वार्थ.
कारण मुंबई, कोल्हापूर, गोवा गोवा, पुणे असे ऑफिसेस आहेत.
हां. गोवा.
आणि अ, बाकी मला ट्रॅव्हलिंग ॲज सच खूप आवडतं.
हां, हां.
अ, रोड अ, ड्राईव्ह पण मला खूप आवडतं.
बाय रोड कार चालवायची.
हो.
किती चालवली आत्तापर्यंत?
<coughs> साधारण एक आठ एक लाख किलोमीटर.
<chuckles> आठ लाख किलोमीटर कार.
<laughs> आणि ऑलमोस्ट सगळ्या गाड्या चालवून झाल्यात, म्हणजे सर्व प्रकारच्या गाड्या.
<chuckles> झाल्या. वॉव!
आणि अ, म्हणजे ड्राय सेल्फ ड्राईव्ह आवडतंच. प्लस अ, बाहेर भारताबाहेरही फिरायला खूप आवडतं.
फिरा.
त्यामुळे जेव्हा वेळ असतो तेव्हा कुठूनही एक आठ दिवस काढायचे आणि फिरून यायचं असं.
हो. <chuckles> आणि कारने फिरणं म्हणजे असा एक कॉन्फिडन्स असतो ना कुठेही.
असं हे आहे. खूप छान वाटतं. इतके लोक भेटतात आणि इतकी गोष्टी शेअर होतात ना आणि हा जो अनुभव आहे ना, हा पुस्तकातून नाही मिळत.
हो, खरंच आहे. हं, हं.
हा तुम्हाला ॲक्चुअलच घ्यायला पाहिजे.
नाही मिळत. हो ना, कुठल्याही राज्यात आपण गेलो.
ते जे शिक्षण आहे ना हो ना, ते पुस्तकातून नाही मिळत. त्यामुळे मला असं म्हणजे खूपदा असं होतं ना, की नाही, नाही हे झाल्यानंतर मग फिरायला सुरुवात करू, पन्नाशी होऊ दे मग सुरू करू, रिटायर होऊ दे मग सुरू करू.
नाही मिळत. <laughs> <laughs> असं कधीच नाही होत.
असं थांबणं चुकीचं आहे, असं कधीच होत नाही.
<chuckles>
म्हणजे माणसानी ना ज्या क्षणी जो चान्स मिळेल तो घ्यायला पाहिजे.
तो घ्यायला पाहिजे. तुझा हा प्रवास ऐकून म्हणजे अ, खूपच जणींना प्रेरणा तर मिळणारच आहे आणि गाडी चालवायची पण प्रेरणा मिळायला पाहिजे.
त्यामुळे मला तरी असंच वाटतं. <chuckles> हो, हो. <chuckles> हो. <chuckles>
म्हणजे इथे पुन्हा एकदा ही गोष्ट सिद्ध होते, की एखादी गोष्ट करायची ठरवली, की ती करणारच, अशीच ही स्त्रीच असते.
<chuckles>
तर अ, अर्चना, तुला आमच्या स्त्रियांना काही मेसेज द्यायचा असेल एक दे, म्हणजे तू द्यायचा असेल असं नाही, देच तू <laughs> काहीतरी एक मेसेज, कारण तुझे इतके अनुभव आहेत आत्तापर्यंत ऐकलेले मी.
तसं. <laughs> हो ना. नाही, मला फक्त एकच सांगायचं आहे, की बेसिकली न डगमगता कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाणं आणि धैर्याने लढणं, प्रत्येक वेळी आपल्यामधली झाशीची राणी जागरूक ठेवणं, हे फार गरजेचं आहे.
हं, हं.
छोटा प्रॉब्लेम असेल, मोठा असेल, प्रत्येकाला आणि प्रॉब्लेमशिवाय आयुष्य नाही.
नाही.
पिक्चर म्हणजे grass is always green on the other side. त्यामुळे तुम्हाला कधीतरी ते फेस करावंच लागतं.
हं.
त्यामुळे डगमगू नका. कुठल्याही गोष्टीचा खूप मोठा बाऊ करायची गरज नसते.
बरोबर.
Let go करणं खूप छान आहे. सोडून देणं त्याहून छान आहे आणि असं करत पॉझिटिव्ह माइंडसेटने तुम्ही राहा. मला नेहमी असं वाटतं, की तुम्हाला जे हवं आहे ना, you pass on the vibes आणि ते तुम्हाला इन रिटर्न ग्रँट होतं.
मिळतं.
कुठे ला वेळ लागेल, तुम्हाला जास्त स्ट्रगल करायला लागेल, पण काळजी करण्याचं कारण नसतं. सगळ्या गोष्टींचा हॅपी एंडिंगच असतो आणि <chuckles> म्हणजे हे असं करण्यासाठी स्त्रियांनी न डगमगता सगळ्या गोष्टी खा खं खंबीरपणे खंबीरपणे फेस कराव्यात, एवढंच फक्त मला सांगायचं आहे.
ग्रेट. हो, अगदी, अगदी बरोबर आहे. कणखरपणे, खंबीरपणे कराव्यात.
बाकी अनुभव म्हणजे माझे या सगळ्यामध्ये एकच मला अगदी नेहमी वाटतं, की तुम्ही जितकं पॉझिटिव्ह राहाल, तितके पॉझिटिव्ह येतं.
आज
तुम्ही तोंडाने जितकं निगेटिव्ह बोलाल, मनात जेवढं निगेटिव्ह आणाल, तेवढं निगेटिव्ह तुम्हाला फेस करावं लागतं.
हो. हो. बरोबर आहे.
त्यामुळे it is like छान होणार आहे सगळं.
तुझा हा संदेश इतका छान आहे आणि तू जे काही काम करतेस आपले पुरातन ठेवा जपणे आणि हे सगळं, तर तुझ्या पुढच्या वाटचालीला आमच्या खूप शुभेच्छा बीइंग वुमनकडून आणि तू येऊन इथे आम्हाला ही सगळी माहिती खरंच म्हणजे नवीनच आहे ती दिल्याबद्दल खूप धन्यवाद.
<chuckles> हो. <chuckles> हो. येस. <chuckles> येस. हो. हो. <chuckles> येस. Thank you.
तर नमस्कार.
नमस्ते. <chuckles>